नवरा माझा नवसाचा.
काय सर, कसं वाटतंय?
Two, double the fun.
Okay, कोण आलंय? <laughs>
प्रेक्षकांमध्ये नवरा माझा नवसाचा या चित्रपटाची क्रेज अजूनही तशीच आहे. आता नवरा माझा नवसाचा या चित्रपटाचा दुसरा भाग प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे चाहत्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. याबाबतचा एक नवा व्हिडिओ अभिनेते सचिन पिळगावकर यांनी सोशल मीडियाद्वारे शेअर केला आहे.
नवरा माझा नवसाचा.
काय सर, कसं वाटतंय?
Two, double the fun.
Okay, कोण आलंय? <laughs> आणि
आणि तू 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 तू
आणि मी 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 दाखव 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 मी. नवरा माझा नवसाचा टू शूटिंग बिगिन. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर चित्रपटाचं शूटिंग जोरदार सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. या व्हिडिओमध्ये अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर, अभिनेते सचिन पिळगावकर, स्वप्नील जोशी व नवरा माझा नवसाचा दोन या चित्रपटाची संपूर्ण टीम सज्ज झालेली पाहायला मिळत आहे. तर सचिन पिळगावकर यांनी हा व्हिडिओ शेअर करत शूटिंग सुरू, मज्जा सुरू, नवरा माझा नवसाचा दोन, गणपती बाप्पा मोरया असं सुंदर कॅप्शन दिलं आहे. यावर चाहत्यांनी लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव केलेला पाहायला मिळत आहे. एका चाहत्याने कमेंट करत म्हटलंय, पहिला चित्रपट जेवढा धमाल होता तसाच हा सुद्धा होऊ द्या. तर एकाने म्हटलंय, काय रे डिकरा, मामांशिवाय शूटिंग सुरू करणार, अशा बऱ्याच कमेंट करत शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. आता या सिक्वलमध्ये अभिनेते अशोक सराफ, सचिन पिळगावकर, जयवंत वाडकर, वैभव मांगले तर स्वप्नील जोशी, सिद्धार्थ जाधव हे कलाकारही पाहायला मिळणार आहेत. तर या चित्रपटात अभिनेत्री निवेदिता सराफ, सुप्रिया पिळगावकर, निर्मिती सावंत या देखील असणार आहेत. यांसह आणखी कोणते कलाकार पाहायला मिळणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. तुम्ही नवरा माझा नवसाचा दोन या चित्रपटासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.